जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आमच्या Swaragini या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत अवचितगडबद्दल. अवचितगड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. मुंबई गोवा रस्त्यावर नागोठणे किंवा कोलाडपासून उजवीकडे फुटलेला रस्ता रोहा या तालुक्याच्या गावाला जातो. कोकणातील कुंडलिका नदीच्या तीरावरील या रोहा गावाच्या आजूबाजूला पसरलेल्या डोंगर रांगांमध्ये अवचितगड हा गर्द रानाने वेढलेला किल्ला आहे. महाराष्ट्रातील मोजक्या पण श्रीमंत गडामध्ये या गडाची गणना होते. रोहापासून 5 किलोमीटरवर असलेल्या या गडाची उंची तळापासून 305 मीटर किंवा 1000 फूट आहे. घनदाट जंगलामुळे जाण्याचा मार्ग दुर्गम झालेला आहे. किल्ले अवचितगडच्या मुख्य दरवाजातून डाव्या हातास शरभ हे शिल्प दिसते. हे शिल्प सातवाहन किंवा शिलाहारांच्या काळातले म्हणजे इसवी सन पूर्वीच्या 800 ते 1000 वर्ष इतके जुने असू शकते. यावरून किल्ले अवचितगडचा भूतपूर्व इतिहास किती जुना आहे हे समजते. गडाच्या दोन्ही टोकास गोपुराप्रमाणे दिसणारे दोन बुरुज आहेत. गडाचा दक्षिण दरवाजा ढासळलेल्या अवस्थेत आहे. त्या बुरुजाच्या भिंतीत एक शिलालेख आहे. त्यातील मजकूर असा: श्री गणेशाय नमः, श्री जयदेव शके 1818 नलनाम. वाड्याच्या ईशान्येस आणखी एक बुरुज असून दक्षिणेकडील भिंतीत एक दरवाजा आहे. किल्ल्यात काही तोफा पडलेल्या आहेत. दक्षिण दिशेस एक बालेकिल्ला आहे. त्याची लांबी रुंदी अनुक्रमाने 900 फूट आणि 300 फूट आहे. बालेकिल्ल्याच्या उत्तरेस दोन्ही टोकांना दोन दरवाजे आहेत. आत पाण्याच्या टाकीचा एक दशकोनी हौद आहे. पश्चिमेच्या अंगास खडकात कोरलेल्या पाण्यात 7 टाकी आहेत. पावसाळ्यानंतरचे येथील निसर्ग सौंदर्य पाहण्यासारखे असते. असा होता आपला या किल्ल्याचा इतिहास. तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.